भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे नित्य स्वामी दर्शन श्री स्वामी समर्थ भाग एकशे अडुसष्ट मुंबईत विनायक वासुदेव नावाचे फार मोठे सरकारी अधिकारी होते इंग्रजांची सत्ता असताना या मराठी अधिकाऱ्याला सरकार दरबारी खूप मान होता त्यांचे शिक्षण खूप होते आणि इंग्रजी भाषेवर त्यांचे विलक्षण प्रभुत्व होते स्वामी समर्थांचे ते परमभक्त होते वेळात वेळ काढून ते मुंबईहून अक्कलकोटला चार पाच वेळेला स्वामींचे दर्शनाला गेले पहिल्यांदा ते जेव्हा अक्कलकोटला निघाले तेव्हा काय घडले तर त्यांची दीड दोनशे आश्रित मंडळी होती तीसुद्धा त्यांच्यावर निघाली मोठा लवाजमा घेऊन विनायक वासुदेव हे मोठे सरकारी अधिकारी अक्कलकोटला यायला गाडीत निघाले आहेत हे राजेसाहेबांना कळले तेव्हा त्यांनी कडकगाव स्टेशनावर या सर्व मंडळींना उतरून घेण्यासाठी बग्ग्या मेणे हत्ती कारभारी आणि दरबारातले मानकरी ह्या सर्वांना पाठवून दिले विनायक वासुदेवांसाठी शृंगारलेला घोडा पाठविला विनायक वासुदेवांना आश्चर्य वाटले की राजेसाहेबांनी या सर्वांना आपल्या स्वागतासाठी का पाठविले कारण ते काही सरकारी कामासाठी अक्कलकोट आले नव्हते तर स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी आले होते स्वामींनी राजेसाहेबांनी निरोप पाठवला की मलासुद्धा एक तट्टू पाठवा मी कडक गावला माझ्या भक्तांच्या स्वागतासाठी जातो राजेसाहेबांनी सेवकांना आज्ञा केली की स्वामींना शृंगारलेल्या पालखीत बसवून घेऊन जा स्वामी पालखीत बसले बस आणि विनायक वासुदेवांसाठी स्टेशनावर निघाले आपल्या या परमभक्ताची अपूर्व भक्ती अंतर स्वामींनी अंतर्ज्ञानाने जाणून घेतली होती स्वामींची पालखी आपल्या स्वागतासाठी अर्ध्या वाटेवर येऊन पोचली आहे हे विनायक वासुद्यांना समजले मात्र हे ताबडतोब घोड्याने उतरले आणि पायी स्वामींच्या दर्शनाला निघाले विनायकरावांचा आनंद गगनात मावत नव्हता प्रत्यक्ष भगवंत आपल्यासारख्या सामान्य भक्तासाठी पालखीत बसून स्वागताला येतो ही घटना अपूर्व होती स्वामींना पाहताच विनायक वासुदेवांच्या डोळ्यातून आनंदाश्रू व्हावू लागले स्वामींना साष्टांग नमस्कार घालून त्यांनी स्वामींचे चरण आपल्या आनंदाश्रूने धुतले इतक्याच स्वामी म्हणाले चला गाड्या सुरू करा विनायक वासुदेवाबरोबर आलेल्या दीड दोनशे लोकांना स्वामींनी अक्कलकुटात दर्शन दिले आपल्या मुंबईच्या सरकार दरबारी उच्च पदस्थ परमभक्तासाठी स्वामी स्वतः स्वागताला गेले होते ही घटना सर्वत्र चर्चित झाली स्वतः विनायक वासुदेवांचा आनंद तर त्यांच्या मनात मावत नव्हता असा स्वामींचा आशीर्वाद सर्व स्वामी भक्तांच्या पाठीशी राहू दे ही स्वामीचरणी प्रार्थना श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ શ્રી સ્વામી સમર્થ જય જય સ્વામી સમર્થ